नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये मी विकास चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. शासनाच्या योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यात प्रशासकीय यंत्रणेचा मोलाचा वाटा असतो. प्रशासकीय यंत्रणेने आपली जबाबदारी चोखपणे बजावली की सर्वसामान्यांना न्याय हा हमखास मिळतो. त्यामुळे या प्रक्रियेत प्रशासकीय अधिकाऱ्यांचा मोलाचा वाटा असतो. असेच एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणजे प्रांताधिकारी विनयजी गोसावी सर. मुख्यमंत्री 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाच्या निमित्तानं चर्चा करण्यासाठी आज आपण त्यांना आमंत्रित केलं आहे. विनय सर, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वात आधी गणेशोत्सवाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मुलाखतीला सुरुवात करण्याआधी माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असणार आहे की मुख्यमंत्री 100 दिवस कृती आराखडा हा कार्यक्रम शासनाने राबवला होता, तर या कार्यक्रमाचा स्वरूप नेमकं काय होता, हा आराखडा नेमका कसा होता आणि आपल्या jalgaon विभागावर या आराखडा कृती आराखडा अंतर्गत काय काय कामं आपली मार्गी लागली?
माननीय मुख्यमंत्री 100 दिवस कृती आराखडा आता संपलेला आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 150 दिवसाचा कार्यक्रम केलेला आहे. परंतु प्रामुख्याने 100 दिवसाचा जो कार्यक्रम होता तर जास्तीत जास्त अधिकाऱ्यांनी लोकांपर्यंत पोहोचणे, गावांमध्ये दौरे करणे, लोकाभिमुख होणे, त्यानंतर जे प्रलंबित प्रकरण आहे त्याचा निपटारा कसा केला जाईल, जनसंवाद कसा केला जाईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रलंबित प्रकरणं काढण्याचा जो भर होता त्याच्यामुळे प्रशासन लोकाभिमुख झालं. कार्यालयीन स्वच्छता हा देखील त्याच्यामध्ये भाग होता, जेणेकरून अभ्यागतांना बसण्याची व्यवस्था असावी, स्त्री आणि पुरुषांना वेगळे शौचालय असावे, कोणत्या अधिकाऱ्याने लोकांना किती दिवसामध्ये किती वेळा ते भेटतील आठवड्यातून ते वेळापत्रक जारी करणे, वेबसाईटवर अनेक पद्धतीची प्रकारची माहिती टाकणे, याच्यामुळे त्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये माझा व्यक्तिगत अनुभव असा होता की प्रशासन जास्तीत जास्त लोकाभिमुख झालं.
त्याच्यातला एक भाग होता आणि याचा फायदा नक्कीच सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदाच मिळाला असेल तर.
होय, उदाहरण द्यायचं झालं तर पूर्वी वारस नोंदीसाठी तलाठी म्हणजे ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे शेतकऱ्यांना चकरा मारावा लागायचा, ही वस्तुस्थिती आहे. आता तलाठी शेतकऱ्यांपर्यंत जाऊ लागले आणि कोणी व्यक्ती मयत झाला तर त्याच्या आपोआप सातबाराला वारस नोंदी, ज्याला आपण जिवंत सातबारा मोहीम आदरणीय महसूल मंत्र्यांनी काढली.
अरे वा,
एक आपल्याला म्हणजे छोटं उदाहरण दिलं की त्याच्यामुळे प्रशासन लोकाभिमुख झालं, लोकांच्या यायच्या चकरा वाचल्या
लोकाभिमुख झाला, वाचल्या आणि कामालाही गती त्या निमित्तानं मिळाली,
आणि अधिकारी जास्तीत जास्त फील्डवर जात गेले.
जात गेला. सर, पुढचा प्रश्न असा आहे की शिवरस्ता किंवा आपण त्याला वहिवाट रस्ता असं म्हणूया, तर हा रहिवाटाच्या रस्त्याचे अनेकशे प्रकरणं आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, विभाग आपल्या विभागातही आहेत. तर या वहिवाट रस्त्यासंदर्भात शेतकऱ्यांना नेमक्या काय अडचणी येत आहे आणि त्या आपण सोडवण्यासाठी कशा प्रकारे काम करतात?
याबाबत माननीय महसूल मंत्री महोदयांनी परिपत्रक देखील काढलेलं आहे, आमच्या जिल्हाधिकारी कार्यालयाने देखील परिपत्रक काढलेलं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना प्रामुख्याने असे प्रश्न भेडसावायचे की गाव नकाशाप्रमाणे जे शिवरस्ते अस्तित्वात दिसतात ते अडवलेले असायचे किंवा दुसऱ्या कोणत्या विकासाच्या कामामुळे त्यांचा तो पर्याय रस्ता बंद व्हायचा आणि त्याच्यामुळे ऐन पावसाळ्याच्या वेळी किंवा पेरणीच्या वेळी किंवा पीक काढायच्या वेळेस शेतकऱ्यांना समस्या यायच्या.
बरोबर, बंद झालेला असतो,
तर ह्या मुख्यमंत्री 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये असं उद्दिष्ट ठेवलं गेलं आणि असं निदर्शनास आलं की 182 प्रकरणं jalgaon आणि जामनेर तालुक्यामध्ये असे निघाले.
निघाले,
आणि याचा फायदा असा झाला की माननीय मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमात टार्गेट होतं की तुम्ही आठवड्यात किती गावांना भेटी देतात.
भेटी देत. ओके,
तर आम्ही उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी असं वाटप केलं, त्याच्यामुळे 187 रस्ते खुले झाले.
खुले झाले. हो, अरे वा.
आणि त्यानंतर माननीय महसूल मंत्री महोदयांनी असं टार्गेट दिलं की त्याच्यावर दुतर्फा वृक्ष लागवड करा.
त्या वहिवाट रस्त्यांवरती
मग आम्ही वन विभागाकडनं ग्रामपंचायतीला 200 झाडं मोफत मिळतात, सामाजिक वनीकरणाकडनं शासकीय कार्यालयांना, शाळांना झाडं मोफत मिळतात.
मिळतो, झालं मिळतं.
मग ती योजना अस्तित्वात आणून म्हणजे 82 शिवरस्त्यांवर दुतर्फा वृक्षाची लागवड झाली.
वृक्षारोपण या निमित्ताने झालं, म्हणजे एक पर्यावरण संवर्धन त्या निमित्तानं एक साधलं जात आहे.
अगदी अगदी. त्याच्यामुळे लोकाभिमुख प्रशासन झालं आणि शेतकऱ्यांच्या बांधावर अधिकारी जाऊ लागले.
बरोबर, अधिकारी जाऊ लागले.
त्यामुळे हा कार्यक्रम फार स्तुत्य आहे.
नाही, आणि हा बदल नक्कीच एक सकारात्मक आहे की प्रशासनाबद्दल सर्वसामान्यांचा एक गैरसमज आहे किंवा प्रशासकीय कामासाठी आपल्याला वारंवार खेटे मारावं लागतं असा एक समज होता. पण या अभियानाच्या निमित्तानं लोकांची ती समज बदलली आहे आणि अधिकारी जर कांदापर्यंत म्हणजे बांधापर्यंत जाऊ लागले तर नक्कीच सर्वसामान्यांचा त्याचा फायदा होतोच आहे. नक्कीच. सर, एक प्रश्न अजून आहे की लोकाभिमुख घटक कोणते आणि प्रशासकीय घटक नेमकं कोणते आहेत आणि यांची जबाबदाऱ्या कशा निर्धारित केल्या जातात?
प्रशासकीय घटक म्हणजे आपले जे दैनंदिन अधिकाऱ्यांचं कामकाज असतं ते, आणि लोकाभिमुखचा अर्थ असा झाला की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो 100 दिवस कार्यक्रम दिला याच्यामध्ये काही कालबद्ध कार्यक्रम आमच्या जिल्हाधिकारी कार्यालयाने आखून दिलं. त्याच्यामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांची माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अगोदर VC घेतली होती, त्यात त्यांना काही आराखडा दिलेला होता. मी म्हणजे आपल्याला थोडंसं उदाहरण देतो की घरकुल योजनेमध्ये माननीय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घरकुलाचा लाभ तर अनेक लाभार्थ्यांना मिळाला, पण त्यांना शासकीय जमिनी नव्हत्या.
मिळालं,
मग आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी ते एक टार्गेट घेतलं की तुम्ही म्हणजे तलाठी, ग्रामसेवक यांच्या मिटिंगा घ्या, असे किती प्रकरण आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की जामनेर आणि jalgaon तालुक्यामध्ये 1093 लाभार्थ्यांना आपण त्या जागा उपलब्ध करून दिल्या.
जागा उपलब्ध करून दिल्या. ओके,
दुसरं मी आपल्याला म्हणजे छोटं उदाहरण देईल की आम्ही जात प्रमाणपत्र दिवस राबवला. या आठवड्यातून बुधवार हा जात प्रमाणपत्र दिवस असेल, तुम्ही मंगळवारी अप्लाय करा, आम्ही बुधवारी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट देऊ. तर त्याच्यामध्ये आपण 8,000 ते 8,500 लोकांना जात प्रमाणपत्र मिळाले, म्हणजे एका दिवशी मिळाले.
एका दिवसाला.
म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विजनमुळे बघा म्हणजे हे खरं कबूल करावं लागेल की आमचे अधिकारी लोकाभिमुख थोडे कमी प्रमाणात होते. त्याला अनेक कारणं पण आहेत की काही अधिकाऱ्यांचा स्वभाव हा लोकांमध्ये मिक्स होण्याचा नसतो. दुसरं कारण असं आहे की महसूल विभागाला अनेक इतर पण अनुषंगिक विषय एवढे वाढले की रेग्युलर कामावर फोकस नाही देत आहेत.
फोकस नाही करत.
पण हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विजनमुळे अशा गोष्टी झाल्या. दुसरं मी आपल्याला सांगेल की एक वर्षापूर्वी आमच्याकडे 317 प्रकरणं होते अर्धन्यायिक, त्याच्यापैकी 79 निकाली निघालेले होते. या कार्यक्रमाच्या दरम्यान म्हणजे एकूण मी आपल्याला सांगतो की 590 केसेसमध्ये 469 निकाली निघाल्या, म्हणजे ते प्रमाण 80% गेलं.
बरोबर, हो, 80% गेलं.
म्हणजे याच्यामध्ये शेतरस्त्याचे प्रकरण होते, सातबाऱ्याचे होते, फेरफाराचे होते, अतिक्रमणाचे होते, असे वेगवेगळे.
नाही सर, जसं की तुम्ही सातबाराचा विषय काढला तर सातबारा हा प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असाच प्रश्न आहे. प्रत्येकाला आयुष्यात सातबारा <laughs> म्हणजे त्याला त्याच्याशी त्याचा कनेक्ट येतोच. पण बऱ्याच वेळा या सातबारा उतारा काढताना नागरिकांना अडचणी येतात बऱ्याच प्रकारच्या. तर या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने प्रशासन काय वेगळी काही भूमिका राबवत आहे का किंवा वेगळ्या काही योजना वगैरे आहे?
आता शासनाने त्याची ऑनलाईन पद्धत केलेली आहे. मी आता आपल्याला जसं म्हटलं, जिवंत सातबारा मोहीम माननीय महसूल मंत्री महोदयांनी राबवली. त्याच्यामध्ये त्यांचे काही किरकोळ एकत्र कुटुंब करता काही जुन्या अटीने खरेदी घेणार, कुठे तगाई कर्जाच्या जुन्या 50 वर्षाच्या नोंदी, या कालबाह्य नोंदी आम्ही कमी केल्या, वारस नोंदी आपोआप घेतल्या. त्याच्यामुळे लोकांना कळत गेलं की आपल्याला कोणत्या वेबसाईटवरनं हे डाउनलोड करता येईल, मोबाईलवर आपल्याला कसं कनेक्ट होता येईल, आणि लोकांच्या सातबाऱ्याविषयीच्या सगळ्या अडचणी दूर झाल्या.
दूर झालेलं आहे. सर, जसं की तुम्ही सांगितलं सातबाराच्या विषयी ह्या अडचणी दूर झाल्यात किंवा आपण ई पद्धतीने किंवा एक आपण म्हणजे डिजिटल सातबारा आपण प्रोव्हाइड करतोय एक जनतेला. पण बऱ्याच वेळा ते डिजिटल सातबाऱ्यासाठी बरेचसे ग्रामीण भागातले जे नागरिक असतात त्यांना या तंत्रज्ञानाची त्यांची एवढी सांगड नसते. तर अशा वेळेस काही ऑफलाईन वगैरे असं काही त्यांना पर्याय आहे का किंवा त्याच्यावरती काही पर्यायी उपाययोजना वगैरे आपण प्रशासनाच्या स्तरावरती काही राबवतात का?
आणि त्याला शासनाने चांगला मार्ग काढलाय. CSC केंद्र आहेत, नंतर आधार केंद्र ज्यांना ज्यांना आपण दिलेले आहेत त्यांना देखील आपण त्याचा हे दिलेलं आहे की म्हणजे आपले सरकार केंद्र, ई महासेवा केंद्र.
हा, केंद्र
तर आता तुम्ही सरासरी बघा की प्रत्येक ग्रामपंचायत भागामध्ये 2 तरी केंद्र आहेत.
केंद्र आहे
आणि मध्यंतरी शासनाने जे समाधान शिबिर राबवलं तर त्याच्यामध्ये आम्ही लोकांपर्यंत त्या गोष्टी पास ऑन केल्या की तुम्हाला कोणत्या ठिकाणी काय कागदपत्र मिळतील. आणि तिथंच आम्ही सगळे विभाग पण ठेवले होते. तिथंच आम्ही लोकांना प्रशिक्षण टाईप आपण म्हणू शकतो की तिथं CSC centre, सेतू चालक जे आपण जुने म्हणतो, आपले सरकार केंद्र, ते लोक तिथं आणलेले होते. तर लोकांना जवळपास म्हणजे इनफॉर्मल ट्रेनिंग सुद्धा मिळालेलं आहे.
तिथे मिळालेली आहे. जवळपास म्हणजे त्यांना अडचणी येणार नाही या दृष्टीने आपलं प्रशासन काम करत आहे.
आणि ऑनलाईनचा शासनाचा उद्देशच असा आहे की त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे तलाठी लोकांना टार्गेट मिळालं की ही नोंद आपल्याला 15 दिवसात घेणंच घेणं आहे.
असं आहे.
ऑफलाईन पद्धतीमध्ये त्याला चकरा मारण्याची वेळ होती, आता ते होणार नाही, कारण तहसील लेवलला ते मॉनिटर होतं, प्रांत लेवलला, जिल्हाधिकारी कार्यालय लेवलला ते मॉनिटर होतं, अगदी जमाबंदी आयुक्त लेवलला सुद्धा हे मॉनिटर होतं.
वेळ होती किंवा ते होणार नाही. बरोबर बरोबर. मॉनिटर होतं, मॉनिटर होतं.
त्याच्यामुळे ऑनलाईन हे सुकर पद्धत आहे.
सुकर आहे आणि त्याला कामाला गती त्या निमित्ताने मिळते.
होय,
सर, एक महत्वाचा प्रश्न जो आपल्या jalgaon विभागात नव्हता, संपूर्ण जिल्ह्यासाठी तो चिंतेचा विषय, गौण खनिज चोरीचा प्रकार असू दे किंवा गौण खनिजाची अवैध वाहतूक आहे, तर या गौण खनिजाची अवैध वाहतूक ते पायबंद घालण्यासाठी किंवा त्याला त्याच्यावर ते आळा आणण्यासाठी असं काही वेगळं प्रशासन स्तरावर काही काम सुरू आहे का?
नाही, ही गोष्ट खरी आहे की गौण खनिजची चोरीची वाहतूक होतेच, ही गोष्ट खरी आहे. त्याला अनेक कारणं पण आहे. वाळूचे लिलाव सुद्धा गेलेले नाही, हे पण एक त्याला कारण आहे. आणि दुसरं, प्रशासनाला इतर विषय जे वाढलेले आहेत अनुषंगिक, त्याच्यामुळे थोडा वेळ कमी दिला जातो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही RTO विभाग, पोलीस विभाग, महसूल विभाग अशा सगळ्यांचे जॉईंट टीम केलेल्या होत्या. त्याचा परिणाम झालेला आहे की 100% जर याच्यावर आम्ही आळा नाही घालू शकलो तर बऱ्याच अंशी आम्ही 85-90% त्याच्यावर आलेलो आहोत. आतापर्यंत आम्ही 81 वाहनांना 1 कोटी 37 लाख रुपयाचा दंड केलेला आहे.
अरे वा.
17 वाहनांचा आम्ही लिलाव करून त्याच्यामधनं जवळपास 26 लक्ष रुपये शासनाचा महसूल केलेला आहे. 5 लोकांवर आम्ही FIR केलेले आहेत आणि 2 वाळूचे तस्करी करणारे जे संशयित होते त्यांना आपण हद्दपार सुद्धा केलेलं आहे.
हद्दपारीचा प्रस्ताव आपण
हो, त्याच्यामुळे बऱ्याच अंशी याच्यावर आळा झालेला आहे.
ठेवला हे नक्कीच कारवाईचा जर आपण सातत्य ठेवलं तर नक्कीच या अवैध वाळू वाहतुकीला तपरात बसणारच आहे आणि आपले प्रयत्न त्या दृष्टीने खरंच वाखण्याजोगे आहे.
होय.
प्रशासन ज्या पद्धतीने काम करत आहे ते आहे योग्यच आहे. तर माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज समाधान योजना सध्या शासन स्तरावर राबवली जाते, तर आपल्या विभागात ही योजना कशा प्रकारे राबवली जाते आणि त्याचा आपल्या विभागासाठी कसा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घेतला त्याविषयी सांगा.
maharashtra शासनाने आता छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर योजनेचा एक स्पेशल GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये मंडळ स्तरावर वर्षातून कमीत कमी 4 शिबिरं आम्हाला घ्यायची आहेत. त्याच्याकरता विशेष म्हणजे शासनाने एका शिबिराला 20,000 रुपये अनुदान सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे.
उपलब्ध करून दिलाय.
आतापर्यंत आपण jalgaon आणि जामनेर तालुका मिळून 27 ठिकाणी समाधान शिबिर घेतलेले आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे, शिक्षण विभाग, पंचायत समिती, कृषी विभाग, समाज कल्याण, वेगवेगळ्या बँका, post office, Sanjay Gandhi branch असे सगळे विभाग आम्ही तिथं घेऊन जातो. तिथल्या तिथं अनुदान आणि लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेणं, तिथंच त्या योजना मंजूर करणं, तिथं लाभ देणं.
आपल्याला सांगायला हरकत नाही की 15,685 लाभार्थ्यांना ऑन the spot याच्यामध्ये फायदा झालेला आहे.
फायदा झालेला आहे.
याच्यामुळे प्रशासनही लोकाभिमुख झालंय. बचत गटांना 21 कोटी रुपयाचं कर्ज वाटप ऑन the spot तिथं झालेलं आहे.
कर्ज वाटप या योजनेअंतर्गत का?
आणि 11,407 दाखल्यांचं वाटप या योजनेच्या अंतर्गत झालेलं आहे.
अंतर्गत झालेलं आहे.
तेही 4 महिन्यामध्ये झालेलं आहे.
नक्कीच. आणि 4 महिने
आणि पूर्वी आपल्याला सांगायला हरकत नाही, आम्ही सहज याचं अनालिसिस केलं तर एवढं काम मागच्या 2 वर्षात झालेलं होतं. आता ह्या शासनाच्या GR मुळे
आणि ते या 4 महिन्यामध्ये तेवढंच काम आपलं मार्गी लागलं होतं.
म्हणजे झालेलं आहे.
नक्कीच. आणि जसं की आपण सांगितलं की या योजनेच्या माध्यमातून आपण लोकाभिमुख, प्रशासन लोकाभिमुख होत आहे, लोकांमध्ये जात आहे, लोकांच्या अडचणी समजून घेत आहे आणि तिथल्या तिथंच त्या कशा सोडवल्या जातील या दृष्टीने जो प्रयत्न होतोय, नक्कीच खरंच या जनतेच्या हिताचाच हा उपक्रम असणार आहे.
अगदी अगदी अगदी.
विनय सर, या मुलाखतीच्या निमित्तानं आपण जी शासकीय योजनांची माहिती जी सादर केली किंवा जी सांगितली, नक्कीच सर्वसामान्य जनतेला याचा मोठा फायदा होणार आहे. आपण तरुण भारत लाईव्ह मध्ये आलात त्याबद्दल आपले मनस्वी आभार.